नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay एक्सप्रेस मराठी वृत्तवाहिनी शुभकार्यात स्वागत आहे. जनसेवेचा व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची चलत भरारी. चला तर मग पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
सफाई कर्मचाऱ्यांचा खरा वाली कोण? महानगर सफाई कर्मचारी संघाला सर्वपक्षीय राजकीय नेत्यांचा पाठिंबा. सुभाष पटनाईक यांचा हा खास रिपोर्ट. महानगर सफाई कर्मचारी संघाच्या वतीने सोमवारी 12 ऑगस्ट रोजी बेधडक आंदोलनात्मक मोर्चा काढण्यात आला. तसेच सर्व सफाई कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारून धरणे आंदोलन सुरू केले. या बेमुदत धरणे आंदोलनात सर्वपक्षीय स्थानिक राजकीय नेते, पदाधिकारी यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या बाजूने समर्थन देऊन पाठिंबा दिला. सफाई कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात्मक मोर्चात शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड, शिवसेना कल्याण ग्रामीण तालुका प्रमुख महेश पाटील, उबाठाचे माजी आमदार सुभाष भोईर, कल्याण ग्रामीण मनसेचे माजी आमदार राजू पाटील, काँग्रेसचे संतोष केने, राष्ट्रवादीचे गुलाब वझे असे दिग्गज नेते यांनी जाहीर पाठिंबा दिला. मात्र मनपा सफाई कर्मचाऱ्यांना सर्व पक्षीय मधील खरा वाली कोण हे आगामी होणाऱ्या विधानसभा मतदानाच्या निवडणुकीनंतर सिद्ध होणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील 27 गावातील सफाई कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि त्यांच्या विविध मागण्या मनपा प्रशासनाचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखाड यांनी मंजूर करण्यासाठी महानगर सफाई कर्मचारी संघ अध्यक्ष भारत गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनात्मक मोर्चा व धरणे आंदोलन करण्यात आले.
साठी आपण आला आहात. तुमची काय मागणी असेल, काय म्हणणं?
तर 27 गावातील जे कर्मचारी आहेत, जेव्हा ही महापालिकेमध्ये गावं समाविष्ट झाली, त्याच्यानंतर ही समाविष्ट झाल्यानंतर या कर्मचाऱ्यांनी जे KDMCचे कर्मचारी काम करतात तेच काम 27 गावातील कर्मचारीसुद्धा करतायत. मला वाटतं आज 2015 का 16ला महानगरपालिकेमध्ये गावं समाविष्ट करण्यात आली. त्याच्यानंतर 12 एप्रिल 17ला मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र दिलं होतं का ह्या सर्व कर्मचाऱ्यांना, ज्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना जे फायदे मिळतात ते सर्व फायदे त्या 27 गावाच्या कर्मचाऱ्यांना दिले पाहिजे आणि त्यांना महापालिकेमध्ये समाविष्ट करून कायम केलं पाहिजे. त्याच्यानंतर 2019ला राज्यमंत्री योगेंद्र सागर यांना ते मंत्री झाले, त्यांना पत्र दिलं. पनवेल महानगरपालिकेमध्ये, पनवेल महानगरपालिका कल्याण महापालिकेच्या नंतर महापालिका झाली. त्या भागातील सर्व कर्मचाऱ्यांना पनवेल महानगरपालिकेने समाविष्ट करून घेतले. त्यांचे 299 काहीतरी कर्मचारी होते, परंतु हे 500 कर्मचारी ठाणे आपलं कल्याण महापालिकेचे अजून समाविष्ट करून घेत नाही आणि त्यांना मूलभूत जे हक्क त्यांचे आहेत, जे इतर कर्मचाऱ्यांना मिळतात, त्यांना सुद्धा ते मिळायला पाहिजे, त्यांना परमनंट केलं पाहिजे, त्यांना कायम केलं पाहिजे. परंतु गेले अनेक वर्ष सतत हे आंदोलन करतात, सत्याग्रह करतात, पाठपुरावा करतात, परंतु कल्याण महानगरपालिकेच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची अजून तशा प्रकारची कारवाई झाली ना, शासनाच्या वतीनं अजून कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय जो कर्मचाऱ्यांच्या बाजूने घ्यायला पाहिजे होता तो घेतलेला नाही. त्यामुळे सर्व कर्मचारी त्यांचा संपूर्ण संसार या ठिकाणी उघड्यावर पडण्याची वेळ आलेली आहे. म्हणून या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं आहे. मला वाटतं अशा प्रकारच्या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं होतं, परंतु ते हे झालेलं नाही. म्हणून या संबंधी पुन्हा आज या ठिकाणी आंदोलन केलं आहे. त्या आंदोलनाला आम्ही काँग्रेसचे आमचे संतोष केणे असतील, इतर सर्व आमचे सहकारी असतील, त्या सर्वांनी आज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि आयुक्तांना त्या ठिकाणी निवेदन दिल्याने या संबंधी लवकरात लवकर तुम्ही अंमलबजावणी करावी अशा प्रकारचं निवेदन त्यांना दिले.
या ठिकाणी आपण पाहिलं असेल भ्रष्ट अधिकारी सस्पेंड झालेले आहेत. मुली महापालिकेमध्ये जशी काय भ्रष्टाचार चढावर आहे, एवढे रंगेहात पकडलेले भ्रष्ट अधिकाऱ्यांना आपण पाहिलंय आणि त्यांना भ्रष्ट अधिकाऱ्यांना अँटी करप्शननी रंगेहात पकडून सुद्धा पुन्हा त्यांना कामावर घेतात. पण जे अहोरात्र काम करतात, सेवा करतात त्या महानगरपालिकेचे, त्यांना परमनंट का करत नाही हा मुद्दा महत्वाचा राहिलेला आहे. त्याचं वर्गीकरण का केलं नाही महानगरपालिकेमध्ये आल्यानंतर? 95ला महानगरपालिका आली आहे आणि आज तागायत त्या कामगारांना त्यांच्या नेहमीच आंदोलन करावं लागतं आणि शासनाची भूमिका काय हा प्रश्न आहे शासनाकडे. शासनाने भूमिका कर्मचाऱ्यांची घ्यायला पाहिजे आणि सर्वसामान्याचं शासन आहे, मग कर्मचारी सर्वसामान्य त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना, त्यांच्या प्रपंचाकडे लक्ष दिलं पाहिजे.
शासन डोळे बंद करून बसलं
काही कर्मचारी काम करताना मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांना त्यांच्या मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या वारसदारांना सुद्धा हक्क दिला पाहिजे.
गेला पाहिजे.
आणि त्या अनुषंगाने आता आम्ही आयुक्तांकडे बैठक घेतली आणि त्यांची मागणी जी आहे ती रास्त मागणी आहे, त्यांचा हक्क आहे आणि गरिबांचा हक्क आहे, सर्वसामान्यांचा हक्क आहे आणि त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची आहे. आणि शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं, नाहीतर या आंदोलनामध्ये आम्हाला सुद्धा पवित्रा घ्यावा लागेल असं या ठिकाणी जाहीर करतो.
कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी आजपासून आंदोलन सुरू झालेलं आहे. मला वाटतं हे पहिलं आंदोलन नाही, 16-17ला पण आपण 1, 2, 3 वेळा आंदोलन केलं होतं, तेव्हा आपण त्याच्या पुढे बसलो होतो.
आपल्याला माहितीसाठी एवढंच सांगतो की 2017ला मी त्यावेळेला देवेंद्रजी फडणवीस साहेब असताना त्यावेळेला त्यांच्याकडे मागणी केली होती का ही आमची 27 गावात तुम्ही जेव्हा महापालिकेत घेतली त्यावेळी सर्व कर्मचारी सुद्धा आमचे 27 गावातले आपल्यामध्ये समाविष्ट करून घ्या. त्याच्यानंतर परत 2019ला राज्यमंत्री योगेश सागर म्हणून होते, त्यांना पत्र दिलं होतं काय उशीर होतोय, लवकरात लवकर आमच्या कर्मचाऱ्यांचा अंत पाहू नका. अनेक कर्मचारी या ठिकाणी महानगरपालिकेची सेवा करतात, जशी सेवा महापालिकेचे कर्मचारी करतात तसे 27 गावातले कर्मचारी सुद्धा करतात. जे काम ते करतात ते काम आमचे 27 गावातील कर्मचारी करतात. तर तेव्हा सुद्धा अशा प्रकारचा काही त्यांनी निर्णय घेतला नाही. शासन दरबारी हा निर्णय होणं गरजेचं होतं. त्यानंतर पनवेल महानगरपालिका निर्माण झाली कल्याण महापालिकेच्या नंतर, आणि पनवेल महानगरपालिकेच्या सेवेमध्ये जेव्हा ग्रामपंचायत आणि बाजूच्या आजूबाजूची गावं पनवेल महापालिकेमध्ये गेली, त्या सर्व कर्मचाऱ्यांना पनवेल महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करून घेतले, परंतु आमच्या कर्मचाऱ्यांना अजून समाविष्ट करून घेणे अशा प्रकारचा उल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे. आपण एक गोष्ट पाहिली असेल का तुम्ही मालमत्ता कर लावताना परवानगी घेतली, सर्व त्या भागातील रस्ते तुमच्या ताब्यामध्ये घेतले, अमृत योजना तुम्ही लागू केली, परंतु ही आमची जी सर्व माणसं आहेत ती वेळोवेळी महानगरपालिकेची सेवा करतायत, परंतु त्यांच्याबद्दल कुठलीही आस्था आजपर्यंत दाखवलेली नाही आहे. म्हणून महानगरपालिका आणि शासनाने एकत्र होऊन या संबंधीचा निर्णय तातडीने घेणे गरजेचं आहे. आज जशा प्रकारे आंदोलन केलं, हे आंदोलन आपण एक दिवसापुरतं मर्यादित ठेवता कामा नये. जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत सर्वांनी या आंदोलनाच्या बाबतीमध्ये आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील अशा प्रकारची भूमिका तुम्हाला घ्यावी लागेल.
आणि सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी, खरं तर आपली गावं निघाल्यापासून स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा त्याच्या आधी सुभाषदादा असतील, संघर्ष समिती असेल, ते सर्व त्या बाबतीत पाठपुरावा करत आहोत. माझ्याकडे जर फाईल आहे आणि त्या पत्रव्यवहार यांच्याशी केलेला आहे. लास्ट स्टेज जी आली त्याचा तुमचा आकृती बंधन तुम्हाला बसवायचं होतं, तेही त्यांनी बसवलेले आहे. परंतु प्रस्ताव तिथे मला वाटतं मार्च महिन्यामध्ये गेलेला असताना पण अजून का असा रेंगाळत ठेवलेला आहे. मला आताच कळलं की त्याच्यात एक दोन मागण्या आपण नवीन केलेल्या आहेत, परंतु जो आता जुना प्रस्ताव आहे प्लस नवीन ज्या मागण्या केलेल्या आहेत तो प्रस्ताव लवकरात लवकर यांनी येत्या 2-3 दिवसात मार्गी लावावा, यासाठी आपली एकजूट दाखवणं गरजेचे आहे.
कोणी कितीही बोलला किंवा काय आश्वासनं दिली तरी यावेळेस तुम्ही बघा, तुम्हाला फसवतील. 10-15 दिवस पुढे जर सांगतील, नंतर आचारसंहितेचं कारण देतील, नंतर निवडणुका संपल्यावर तुम्ही वाऱ्यावर परत. त्यामुळे तुम्ही आता योग्य वेळी आणि ही योग्य वेळ आहे आंदोलन करायची आणि त्या हिशोबाने तुम्ही इथे बसलेले आहात. माझ्याकडे अनेकदा तुमचे प्रतिनिधी येत असतात, त्या दिवशी आले, त्यांनी पत्र दिलं, त्यांना बोललो की मी स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा माझा पक्ष म्हणून तुमच्या पाठीशी आहे. फक्त हे त्यांनी कचऱ्यात राहू द्या आणि दिसू दे की 27 गावं सहकार्य तुम्हाला नसलं तर अख्खा ही दोन्ही शहरं कचऱ्यात जाऊ शकतात. खरं तर अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे की मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यातल्या एका महापालिकेत खासदार साहेब, त्यांचे सुपुत्र इथे खासदार आहेत आणि अशा मी राजकारण म्हणून बोलत नाही, परंतु हे डिसिजन एका चुटकीसारखी व्हायला पाहिजे होते, हे तेवढंच खरं आहे. त्यामुळे आपण ठामपणे या ठिकाणी एकत्र राहून हे काम बंद करून या शासनास जागी करणे गरजेचे आहे आणि त्या अनुषंगाने मला वाटतं आपण सगळे राहू, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. मी आता कलेक्टर साहेबांकडे चाललो, माझं दुसरंही काम आहे. मिनिटात मी आम्ही सगळेच माननीय मुख्यमंत्री साहेबांशी बोलून आता ते उद्या मला वाटतं कुठेतरी दौऱ्यावर आहेत, परंतु जे नसतील प्रशासकीय अधिकारी असतील तो आकृती बंधचा प्रस्ताव जो पडलेला आहे तो काय त्याचा लवकरात लवकर निपटारा करून त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आपल्या, यासाठी तुम्ही काम बंद नाही ठेवलं तर ते होणार नाही, हे तेवढंच खरं आहे. त्यामुळे लोकांना वेठीस धरणं आम्हालाही आवडत नाही.
आज आयुक्तांसोबत झालेल्या भेटीमध्ये माननीय आयुक्तांनी अतिशय पॉझिटिव्ह मध्ये सांगितलेलं आहे की आपला जो इथून रिपोर्ट पाठवायचा आहे ते लवकरच ते पाठवणार. शासनाने 4-5 क्युरी काढल्या होत्या, त्याच्यानंतरही आपण त्यांना सांगितलं की कोर्टामध्ये जो महापालिका समाविष्ट कराव्या का न कराव्या हा विषय आहे, तर त्याबद्दल सुद्धा एक हमीपत्र लिहून देण्याचं आश्वासन आम्ही माननीय आयुक्तांना दिलं की भविष्यात जरी ही गावं महापालिकेत निघाली तरी पण आम्ही जिथं होतील नगरपालिका हो किंवा ग्रामपंचायत, आम्ही आमचे सर्व कर्मचारी तिकडे जायला तयार आहेत, असं एक हमीपत्र आपण लिहून द्यावं असं त्यांना सांगितलेलं आहे. आणि नक्कीच लवकरच माननीय मुख्यमंत्री हा निर्णय आपल्या बाजूने घेतील हे विश्वास आहे, कारण आतापर्यंत माननीय मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासनं दिली कधी सर्व आश्वासन त्यांनी पूर्ण केलेली आहेत. 27 गावातील टॅक्सचा विषय असेल, नक्कीच जो त्यांनी निर्णय घेतला टॅक्स कमी करण्याचा, ते काय जादूची कांडी नाही की फिरवली की लगेच ताबडतोब बदली होते, त्याच्यासाठी प्रोसिजर असते. त्यामुळे ते आणि मधल्या काळामध्ये आचारसंहिता लागल्यामुळे तो निर्णय यायला वेळ लागला, परंतु तो निर्णय सुद्धा लवकरच GR निघेल. जो महापालिकेचा टॅक्स आपल्याला आवाड्यावर टॅक्स होता तो 2017 प्रमाणे ग्रामपंचायतीप्रमाणे लावण्यात येईल, असे अनेक मुद्दे आहेत. पण आपण जो आता आंदोलन केलेलं आहे तर फक्त राजू पाटील साहेबांनी सांगितलं की पाणीची जी व्यवस्था ते अफेक्टेड होता कामा नये, तर ते सर्व आपण वेळच्या वेळी जिथं वॉल फिरवायचे ते फिरवले पाहिजेत. धरणं तर द्यायचं आहे, परंतु आपलं काम चालू ठेवून फक्त सफाई कामगारां सफाईचा जो विषय आहे तो आपण तिथं बंदच राहील का. फक्त पाण्याचा विषय, पाण्याची सुविधा आपल्याला पुरवायची आहे, कारण कुठल्याही नागरिकाला आपण पाणी मिळण्यापासून वंचित ठेवू शकत नाही, म्हणून तो विषय चालू ठेवायचा आणि हे जे आंदोलन आहे ते नक्कीच आपण पुढे चालू ठेवू आणि आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.